Hello to all listeners, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी 2008 साली कोसोवोने स्वातंत्र्य जाहीर केले होते. 1964मध्ये अमेरिकन काँग्रेसचे सगळे मतदारसंघ सारख्याच लोकसंख्येचे असले पाहिजेत असा निर्णय अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. 1933मध्ये आजच्याच दिवशी अमेरिकेत दारूबंदी समाप्त झाली होती. 1920 साली ही दारूबंदी लागू झाली होती. 1801मध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत थॉमस जेफरसन व एरन बर यांना सारखीच मते मिळाली. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हनी जेफरसन यांना राष्ट्राध्यक्ष तर बर यांना उपाध्यक्ष केले. 1874मध्ये थॉमस वॉटसन यांची जयंती असते. ते अमेरिकन उद्योगपती IBMचे अध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू 19 जून 1956 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1854मध्ये फ्रेडरिक क्रुप यांचा जन्म झाला. ते जर्मन उद्योगपती होते. त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर 1902 रोजी झाला. 1986 मध्ये जे कृष्णमूर्ती यांचा जन्म झाला. ते भारतीय तत्वज्ञ होते. त्यांचा जन्म 12 मे 1895 रोजी झाला. 1978मध्ये पुरुषोत्तम शिवराव रेगे यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते कादंबरीकार, नाटककार, कवी आणि समीक्षक होते. त्यांचा जन्म 2 ऑगस्ट 1910 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1883मध्ये राजकीय भूमिका घेऊन इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव करणारे क्रांतिकारकांचे मेरुमणी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना एडन येथे त्यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1845 रोजी झाला. 1927 मध्ये रणदुदुंबी नाटकाचा पहिला प्रयोग झाला होता. आजच्याच दिवशी 1881मध्ये लहुजी राघोजी साळवे उर्फ लहुजी वस्ताद यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते क्रांतीवीर आणि समाजसेवक होते. त्यांचा जन्म 1811मध्ये झाला. आजच्याच दिवशी 1600 साली सूर्याभोवती पृथ्वी फिरते. सूर्यासारखे अनेक तारे आहेत, त्यांच्या भोवती पृथ्वीसारखे अनेक ग्रह आहेत आणि त्यांच्यावर सजीव सृष्टी असू शकते असे मत मांडणाऱ्या जिओर्डनो ब्रुनो याला बायबल विरोधी मत मांडल्याबद्दल क्रुसावर बांधून जाळण्यात आले होते. त्यांचा जन्म 1548 साली झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.